हॅलो फ्रेंड्स, आज आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर आजचा व्हिडिओ हा नागपंचमी स्पेशल व्हिडिओ आहे. आमच्याकडे कशा पद्धतीने नागपंचमी साजरी करतात हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. पूजेसाठी मी हे नागदेवतेचं चित्र आणले आहे, त्याच्यामध्ये लाह्यासुद्धा भेटलेल्या आहेत आणि हा आगारडा, त्याच्यानंतर फुलं आणि दुर्वा. दुर्वा ह्या आपल्या तुळशीतल्याच आहेत. तुळशीमध्ये मी दुर्वाचा गड्डा लावला आहे आणि त्याच्या खूप साऱ्या दुर्वा आलेल्या आहेत तुळशीमध्ये. प्रथम मी देवपूजा करून घेतली आणि त्याच्यानंतर नागदेवतेच्या चित्राची पूजा करून घेतली. बाजारात जो मातीचा नागोबा भेटतो तो मी काय आणत नाही. कसं आहे ना, तो जर घरी आणला आणि त्याची पूजा केली की नंतर मग तो ठेवायचा कुठे? गावाला कसं आपण शेतामध्ये ठेवतो किंवा बाहेर कुंपणामध्ये ठेवतो, पण इथे कुठे ठेवायचा? त्याच्यामुळे मी काय नागोबा आणत नाही, चित्राचीच पूजा करते. तर यांचं बघा भाजी निवडण्याचं काम चालू आहे. आज काय हे कामावरती गेले नाहीत, त्यांना डॉक्टरकडे जायचं होतं. तर माझा आता दुपारचा चहा बनवून झाला आहे आणि ही बघा पुरणपोळीसाठी मी तयारी केली आहे. पुरण वाटून झालं आहे, तिकडे कणिकसुद्धा मळून झाली आहे. तर चहा प्यायच्या अगोदर मी ही आर्यनच्या आणि ह्यांच्या हातात पवती बांधून घेते. आमच्याकडे नागपंचमी दिवशी या पवत्यांची पूजा करून घरातल्या माणसांच्या हातात बांधतात. मुली असतील तर मुलींच्या गळ्यामध्ये बांधतात. मी अशी चार पवते काढली होती. एक पवतं आर्यनला, एक ह्यांना आणि एक आपल्या घरातल्या देवाला आणि एक नागोबाला, अशी चार पवती काढली होती. नागाची पूजा झाल्यानंतर परत त्या पवत्यांची पूजा केली आणि त्याच्यानंतर ते देवाला अर्पण केलं, नागोबाला अर्पण केलं आणि नंतर ह्या दोघांच्या मी आता हातामध्ये बांधते ते.
आर्यन इकडे जरा. नमस्कार केलास का नागोबा?
तर आज माझी सकाळी कामावर जायच्या अगोदर भांडी काय घासून झाली नव्हती, ते आता मी घासून घेतले आणि आता चहा पिला की मग मी पुरणपोळी बनवून घेईन.
घराची.
पोळ्या बनवायच्या अगोदर कटाची आमटी आणि कुरडई भातवडी मी भाजून घेईन आणि त्याच्यानंतर मग पुरणपोळी बनवायला घेईन. आता मी घरी जेवायला आलेले आहे. सकाळी अर्धा स्वयंपाक मी करून गेली होती. रोजची चपाती भाजी तर केलीच होती डब्यांसाठी आणि त्याच्यानंतर या पुरणपोळी स्वयंपाकाची अर्धी तयारीसुद्धा केली होती. कटाची आमटी आता बनवून घेते आणि त्याच्यानंतर जेवढं होईल तेवढं करेन आणि परत मी आता कामावरती जाईन आणि आल्यानंतर परत संध्याकाळी मग नैवेद्य दाखवेन. आमटीसाठी मी मसालासुद्धा सकाळीच वाटलेला होता. सकाळी फरशी वगैरे सगळं पुसून मी गेली होती, त्याच्यामुळे आता काय एवढं काम माझं राहिलं नाही. फक्त भांडी राहिली होती, ती काय मी मगाशीच घासून टाकली. कटाच्या आमटीसाठी मसाला मंद आचेवरती चांगला खरपूस भाजला की मग आमटीलासुद्धा छान अशी चव येते. तर आता इकडे मसाला भाजेपर्यंत मी तळण तळून घेते. आज चांगला पाऊससुद्धा चालू आहे सकाळपासून. बऱ्याच भागामध्ये नागपंचमी दिवशी चुलीवरती तवा ठेवत नाहीत अशी पद्धत आहे. त्याच्यामागचं कारण तर मला काही माहीत नाही, पण आमच्याकडे जसं मला कळतंय तसं नागपंचमीला पुरणपोळीचाच स्वयंपाक बनतो, म्हणून मी प्रत्येक वर्षी नागपंचमीला पुरणपोळीच बनवते. आमच्याकडे शक्यतो प्रत्येक सणाला हा पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तर बघा आता मीडियम गॅसवरती छान असा मसाला भाजलेला आहे आणि मी आता येळवणी फोडणीला टाकत आहे. सुरुवातीला थोडंसंच येळवणी फोडणीला टाकायचं आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे कटाच्या आमटीला चांगली फोडणी बसते. आणि एक दोन मिनटं झाकण ठेवूनच ती आमटी उकळून द्यायची आणि दोन मिनटानंतर आमटी चांगली उकळली की मग सगळं येळवणी त्याच्यामध्ये टाकायचं आणि नंतर मग आमटी उकळायला ठेवायची. तुम्ही अशा पद्धतीने कटाची आमटी बनवून बघा, खूप छान अशी टेस्ट येते आमटीला. आता तीन वाजायला आले आहेत, काय माहिती माझ्या पुरणपोळ्या लाटून होतात की नाहीत, नाहीतर मग मला संध्याकाळी येऊन लाटाव्या लागतील. तर आता मी पहिल्यांदा तळण तळून घेते आणि जर वेळ भेटला तर पुरणपोळ्या लाटून घेईन. हे तळण काय जास्त कुणी खात नाही, मलाच फक्त आवडतं. आर्यन तर बिलकुल खात नाही, त्याला तेलकट तर काही चालतच नाही, त्याच्यामुळं आता आमच्या दोघांसाठीच हे तळून घेतो. आर्यनचा मित्रसुद्धा एक संध्याकाळी येणार आहे जेवायला, काय माहिती तो येतोय का, पण त्याला आता तो थोड्या वेळाने फोन करेल आणि सांगेल. अजून मला कामावरती जायला वीस मिनिट बाकी आहेत, तोपर्यंत माझ्या पुरणपोळ्या लाटून होतील.
तर माझ्या आता पुरणपोळ्यासुद्धा लाटून झाल्या आहेत. म्हणजे माझा आता सगळा स्वयंपाक करून झाला आहे. फक्त आता ओटा पुसणं बाकी आहे, ते मी करेन आणि नैवेद्य काढेन. आणि आता मी कामावरती जाते आणि संध्याकाळी आल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवेन. आता ही स्वयंपाकाची भांडीसुद्धा घासणं होणार नाही. काय माहिती ओटा तरी आवरायला वेळ भेटतोय की नाही, जाऊ दे, आल्यानंतर करेन सगळं मी. बघा पुरणपोळ्यासुद्धा किती छान अशा झाल्या आहेत. सगळ्या पोळ्या अशा तुडून फुगलेल्या होत्या. तर आता मी घरी आले आहे आणि आता अगोदर दिवाबत्ती केली आणि त्याच्यानंतर मी आता देवाला नैवेद्य दाखवला. कामावरून संध्याकाळी येऊन स्वयंपाक केला असता तर देवाला वेळेत नैवेद्य दाखवला गेला नसता, म्हणून मी दुपारीच स्वयंपाक केला. तर बघा माझी पूजा अशी केली आहे मी. तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. तर आता आपण इथेच थांबू, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. Thank you.